कोट्यधीश खासदारांची संख्या दर लोकसभा निवडणुकीनंतर वाढत चालली असल्याचं association for democratic reform ADR या रिसर्च संस्थेच्या विश्लेषणात दिसून आलं आहे. जानेवारी 2018च्या अहवालानुसार सध्याच्या लोकसभेमध्ये असलेल्या 543 खासदारांपैकी 449 खासदार कोट्यधीश आहेत. तर या अगोदरच्या लोकसभेत कोट्यधीश खासदारांची संख्या 319 इतकी होती. तर महाराष्ट्राच्या 48 खासदारांपैकी 45 खासदार कोट्यधीश असल्याचं ADRच्या आकडेवारीत दिसून येतंय. राज्यसभेतील 96% खासदार कोट्यधीश असल्याचं ADRच्या नॅशनल इलेक्शन वॉच या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. ADRने जानेवारी 2018 मध्ये दिलेल्या माहितीनुसार देशातील 10 सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत 5 खासदार भारतीय जनता पक्षाचे आहेत.
यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहेत जयदेव गल्ला. उद्योजक जयदेव गल्ला हे तेलुगू देसम पार्टीचे खासदार आहेत. ते आंध्र प्रदेशातील गुंटूर लोकसभा क्षेत्रातून निवडून आले आहेत. त्यांची एकूण संपत्ती 683 कोटी रुपये आहे. सर्वात श्रीमंत खासदारांच्या यादीत त्यांचा पहिला नंबर लागतो. केंद्रीय अर्थसंकल्प 2018मध्ये आंध्र प्रदेशला बजेट वाटप करण्याबाबत त्यांनी 7 फेब्रुवारी 2018 रोजी लोकसभेत भाषण केलेल्या भाषणातील बाहुबली चित्रपटाने जमवलेल्या गल्ल्यापेक्षा आंध्र प्रदेशला दिलेला निधी कमी असल्याचं विधान गाजलं होतं.
तेलंगणामधील चेवेल्ला लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार विश्वेश्वर कोंडा रेड्डी यांची एकूण संपत्ती 528 कोटी रुपये आहे. व्यावसायिक असलेले विश्वेश्वर कोंडा लोकसभेत तेलंगणा राष्ट्र समितीचं प्रतिनिधित्व करतात. मागील लोकसभा निवडणुकीत ते पहिल्यांदाच खासदार बनले होते. त्यानंतर त्यांनी 21 नोव्हेंबर 2018 रोजी तेलंगणा राष्ट्र समितीमधून राजीनामा दिला आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले.
तर तिसऱ्या क्रमांकावर आहेत गोकाराजू गंगाराजू. नरसापुरम या आंध्र प्रदेशामधील लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार गोकाराजू गंगाराजू यांची संपत्ती 288 कोटी रुपये आहे. ते भारतीय जनता पक्षाचे खासदार असून पहिल्यांदाच लोकसभेवर निवडून आले आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय गोकाराजू रंगाराजू पश्चिम गोदावरी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, अंडी मतदारसंघाचे आमदार असून कार्यरत होते. अंडी मतदारसंघाचे आमदार म्हणून कार्यरत होते.
YSR काँग्रेसच्या खासदार बुट्टा रेणुका यांची एकूण संपत्ती 242 कोटी रुपये आहे. त्या आंध्र प्रदेशातील कुर्नूल या लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. त्यासुद्धा पहिल्यांदाच लोकसभेवर निवडून आल्या आहेत. ऑक्टोबर 2017मध्ये त्यांनी तेलुगू देसम पार्टीमध्ये प्रवेश केला होता. मात्र 2019ला त्यांनी पुन्हा स्वगृही परतत YSR काँग्रेसचा पदभार स्वीकारला.
तर पाचव्या क्रमांकावर आहेत kamal nath. काँग्रेसचे खासदार kamal nath यांची संपत्ती 206 कोटी रुपये आहे. ते मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथून निवडून आले आहेत. ते आतापर्यंत 9 वेळा लोकसभेवर निवडून आले आहेत. सध्याच्या संसदेतील ज्येष्ठ खासदारांपैकी ते एक आहेत.
भाजपचे खासदार कन्वर सिंह तन्वर यांची एकूण संपत्ती 178 कोटी रुपये आहे. ते उत्तर प्रदेशमधील अमरोहा येथून निवडून आले आहेत. ते पहिल्यांदाच लोकसभेवर निवडून आले आहेत.
तर सातव्या क्रमांकावर आहेत hema malini. खासदार hema malini यांची एकूण संपत्ती 178 कोटी आहे. उत्तर प्रदेशातील मथुरा येथून लोकसभेवर पहिल्यांदाच निवडून आल्या आहेत. या अगोदर 2003 पासून त्या राज्यसभेच्या खासदार होत्या.
भाजपच्या खासदार माला राजलक्ष्मी शाह यांची एकूण संपत्ती 166 कोटी रुपये आहे. त्या टिहरी गढवाल येथून निवडून आल्या आहेत. उत्तराखंड राज्य निर्मितीनंतर त्या पहिल्या महिला खासदार म्हणून निवडून आल्या आहेत.
तर नवव्या क्रमांकावर आहेत पिनाकी मिश्रा. बिजू जनता दलाचे खासदार पिनाकी मिश्रा यांची एकूण संपत्ती 137 कोटी रुपये आहे. ते ओडिशामधील पुरी येथून निवडून आले आहेत. 1996 मध्ये पहिल्यांदा लोकसभेवर ते निवडून आले होते.
भाजपचे खासदार shatrughan sinha यांची एकूण संपत्ती 131 कोटी रुपये आहे. बिहारमधील पटना साहेब येथून ते दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. ते दोन वेळा राज्यसभेचेही खासदार राहिले आहेत. त्यांनी नुकताच मार्च 2019मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
दर महिन्याला एका खासदाराला 50,000 रुपये मानधन तर 45,000 रुपये भत्ता, एकूण 95,000 रुपये दिले जातात. सर्व 449 कोट्याधीश खासदारांनी आपलं वेतन नाकारलं तर दर महिना एकूण 4 कोटी 27 लाखांची बचत होऊ शकते. वेतनाव्यतिरिक्त सरकारचा प्रत्येक खासदारामागे दर महिना 2,70,000 रुपये खर्च होतो. कोट्याधीश खासदारांनी स्वयंस्फूर्तीने वेतन नाकारलं तर संसदीय कामकाजासाठी ही चांगली बाब ठरेल, असं मत ADRने व्यक्त केलं आहे. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटते हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्हाला याबाबत काय वाटले व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. आमचे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका. आमचे फेसबुक पेज लाईक करून फेसबुकवरील देखीलही आम्हाला फॉलो करा.